नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे लासलगाव या ठिकाणी 2200 रुपये, तसेच चांदवड असेल, कळवण असेल या ठिकाणी सुद्धा 2000, 2100, 2200 रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, कांदा मार्केट रेट काय आहे? सोलापूरमध्ये सुद्धा 2100 2200च्या घरात बाजारभाव आहे. त्याचबरोबर मुंबई असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, ही महाराष्ट्रातील महत्त्वाची कांद्याची बाजारपेठ आहे. नाशिकमध्ये महाराष्ट्रातल्या जवळजवळ 50% कांदा आपल्याला पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये कांद्याचे दर जे आहे 15 ते 22 रुपये आहे. येत्या काही दिवसातच कांद्याचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण पावसाळा मोठ्या जोरात चालू झालेला आहे आणि ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावामध्ये तेजी येईल असं व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. आपल्याला कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी मोबाईलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला बघूया महाराष्ट्रातील आजचा महत्त्वाचा मार्केट रेट. त्यामध्ये लासलगाव असेल, चांदवड असेल, मुंबई असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, साक्री असेल, आजचा कांदा बाजारभाव सर्वात जास्त कांदा बाजारभाव जो आहे आज 2200 2300 पर्यंत पाहायला मिळत आहे. पिंपळगाव बसवंत मार्केट 12,600 क्विंटल अवकरले, 400 ते 2031 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर 4 रुपये ते 20 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. साक्री मार्केट 10,320 क्विंटल अवकरले, कांदा बाजारभाव जो आहे 5 रुपये ते 20.70 रुपये प्रति किलो, 500 ते 2070 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव साक्री या शहरामध्ये सरासरी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे कळवण मार्केट, 7,150 क्विंटल अवकरले, 800 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 8 रुपये ते 22 रुपये आपल्याला कळवण या ठिकाणी बाजारभाव पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट जे आहे लासलगाव मार्केट, सर्वात जास्त बाजारभाव या ठिकाणी मिळाला आहे. 2151 रुपये आवक आहे, 8 8,900 क्विंटल बाजारभाव जो आहे 600 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. सोलापूर मार्केट 12,240 क्विंटल आवकले, 400 रुपये ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर 4 रुपये ते 21 रुपये पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट काय आहे, चला तर जाणून घेऊया. यामध्ये मार्केट रेट जे आहे कोल्हापूर 1800, छत्रपती संभाजीनगर 1400, चंद्रपूर 2000, सोलापूर 2000, नागपूर 1700, वडूज 2000, अमरावती 2200, सांगली 1800, पुणे पिंपरी 1600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर पुणे पिंपरी 1600, जामखेड 1700, मंगळवेढा 1700, बारामती जवळची 1600, शेवगाव 1200, नागपूर 1600, येवला 1346, येवला अंदरसूल 1351 रुपये प्रति क्विंटल, येवला 1346, लासलगाव 1900 2000, सिन्नर नायगाव 1300 1700 रुपये, राहुरी 1700 ते 2200 रुपये, कळवण चांदवड 1600 ते 1800 रुपये, मनमाड 1700 ते 1300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच इतर ठिकाणी रामटेक 1500, त्याचबरोबर पिंपळगाव सायखेडा 1300, पिंपळगावपासून 1900 ते 2100 रुपये अशा पद्धतीने बाजारभाव होते. कळवण 2200 रुपये प्रति क्विंटल. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.